करवीर तालुक्यातील कोपार्डे इथं आयोजित मोरजाई महिला कुस्ती स्पर्धेत पुणे इथल्या पैलवान सोनाली मंडलिक हिनं पैलवान मनीषा कुमारीला तेराव्या मिनिटात पोकळ घिस्सा डावावर चितपट केलं. दुसऱ्या क्रमांकाच्या लढतीत वेदांतिका पोवार हिनं अंकिता जाधवला एकलंगी डावावर चितपट केलं. करवीर तालुक्यातील कोपार्डे इथं मोरजाई महिला कुस्ती स्पर्धा पार पडली. खुल्या गटात पैलवान सोनाली मंडलिक आणि मनीषा कुमारी यांच्यात लढत झाली. पहिली दहा मिनिटं डाव प्रतिडाव टाकण्यात गेली. मनीषा आणि सोनालीनं आक्रमक खेळी केली, पण या लढतीत सुरुवातीपासूनच सोनालीची बाजू वरचढ दिसत होती. पहिल्या दहा मिनिटात या कुस्तीचा निकाल लागला नाही, त्यामुळं आणखी तीन मिनिटं वाढवून देण्यात आली. या संधीचं सोनालीनं सोनं केलं. आक्रमक खेळी करत सोनालीनं सलग आठ गुण मिळवले. शेवटच्या काही सेकंदात पोकळ घिस्सा डावावर मनीषाला चितपट करत मोरजाई महिला कुस्तीचा किताब सोनालीनं पटकावला. जिल्हा परिषदेच्या माजी शिक्षण सभापती रसिका पाटील, अमर पाटील, माजी सरपंच मेघा पाटील यांच्या हस्ते पैलवान सोनाली मंडलिकला एक लाख रुपये रोख आणि चांदीची गदा देऊन गौरवण्यात आलं. दुसऱ्या क्रमांकाची लढत पैलवान वेदांतिका पोवार विरुद्ध अंकिता जाधव यांच्यात झाली. वेदांतिकानं एकलंगी डावावर अंकिताला चितपट केलं. मॅटवरील कुस्ती स्पर्धा यशस्वी करण्यासाठी केशव पाटील, भूषण पाटील यांनी मेहनत घेतली.